स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी. आता 1 तारखेपासून ते 21 जुलैपर्यंत आपल्याला स्वामी महाराजांसाठी म्हणजे त्यांच्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आपण वर्षभर आपल्या स्वतःसाठी तर खूप सेवा करतो. स्वामी मला हे द्या, स्वामी मला संकटातून बाहेर काढा, स्वामी माझ्यासाठी हे करा, स्वामींकडे खूप काही मागतो. पण तुम्ही कधी स्वामींसाठी त्यांच्या स्वतःसाठी कधी काही मागितलं आहे का हो? नाही ना. तर आज मी तुम्हाला ते सांगणार आहे की तुम्ही स्वामींसाठी काय सेवा करू शकता. आपल्या घरात सगळ्यांकडे हे जे ग्रंथ आहे, हे स्वामी चरित्र सारामृत जे ग्रंथ आहे, हे आपल्या घरात सर्वांकडे असायलाच हवं. मी तुम्हाला सांगेल, कलर हेच नसलं तरीही चालेल. तुम्ही कुठल्याही आध्यात्मिक पुस्तकं जिथं मिळतात तिथे तुम्ही जाऊन घेऊन आलात, फक्त सांगितलं स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक हवंय, ते जरी घेऊन आलात तरीही चालेल. रंग हाच असला किंवा हेच असेल असं काही गरजेचं नाही आहे. फक्त स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक हवं आहे, हे ग्रंथ हवा आहे. कारण ह्या ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की स्वामींनी स्वतः स्वतः आदेश देऊन हे जे ग्रंथ आहे हे लिहून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे यातले 21 अध्याय म्हणजे आपल्यासाठी कुठल्याही अवघडातल्या अवघड उपचार म्हणजे आजारावरचं उपचार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुमच्या आयुष्यातलं काहीही संकट असू दे, कोणतंही संकट असू दे, तर संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला हे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करून तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या संकटांवर तुम्ही मात करू शकता. तुमच्या घरात म्हणजे लग्ना रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल, लग्न जमत नसेल, लग्न पटत नसेल, घरात किरकिर होत असेल, खूप कोर्ट केस वगैरे झाले असतील, काहीही असू दे, आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, जॉब चांगला लागत नसेल, प्रमोशन होत नाही आहे, काहीही म्हणजे कोणतीही गोष्ट असेल, या ग्रंथाने तुमच्या आयुष्यातलं म्हणजे पान हलल्याशिवाय राहणं, म्हणजे मी म्हणजे काय बोलू मला स्वतःला समजत नाही आहे की तुमच्या आयुष्यात स्वामी बदल केल्याशिवाय थांबणार नाही. तुम्हाला खूप असे अनुभव म्हणजे दिल्याशिवाय ते थांबणार नाही. म्हणजे खूप काही शिकवून तुम्हाला ते देतील. असंच अगदी हातावर अगदी स्पून फिडिंगसारखं असं ते कधीच करणार नाही. पण तुम्हाला त्या गोष्टीतनं शिकून, तुम्हाला त्या गोष्टीतनं त्या गोष्टी लक्षात देऊन तुम्हाला ते स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचून आणतील. त्यासाठी 1 जुलै ते 21 जुलै आपल्याला ह्याचं पठण करायचं आहे. पण फक्त 1च जुलै का, तर कधीही करू शकता तुम्ही. 21 दिवसाचं पठण करा. बघा, आपल्याला वेट लॉस करायचं असतं, बघा आपल्याला काही करायचं असतं, पण 21 दिवसाची सवय लावतो. त्यामुळे तशाच पद्धतीने ह्यात अध्याय पण 21 आहेत. तर 21 दिवसाला तुम्ही म्हणजे एक दिवसाला एक अखंड पुस्तक तुम्हाला अखंड पारायण करायचं आहे, ते करू शकता. नाही ते जमत आहे, अखंड एका दिवसाला 7 7 7 असे 3 दिवसाचे 3 दिवसाचं पारायण करू शकता. म्हणजे 7 पारायण 21 जुलै गुरुपौर्णिमेपर्यंत होईल. 3 7 दिवसाचं करू शकता, ज्यामध्ये 3 3 3 3 3 असे 7 दिवसामध्ये एक पारायण होईल. म्हणजे पूर्ण 21 तारखेपर्यंत 3 पारायण होईल. किंवा तुमच्याकडे 1 तास तुमच्या आयुष्यातला, तुमच्या दिवसभरातला 24 तासातला 1 तास तुमच्याकडे असेल तर तुम्ही अखंड एका तासामध्ये ह्या ग्रंथाचं पठण तुम्ही करू शकता. आणि ह्या ग्रंथाचं पठण तुम्ही केल्यास तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल झाल्याशिवाय म्हणजे म्हणजे काहीही तुम्हाला असं हे चमत्कार झाल्यासारखं वाटेल की बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला खूप काही गोष्टी अनुभवायला सुद्धा मिळतील. तो मी करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. कसं काय करायचं आहे, काय करायचं आहे, नियम काय पाळायचे, हे सगळे नियमाबद्दल सुद्धा मी तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ घेऊन येईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब तुम्ही करत नाही, नवीन व्हिडिओ मग आलेला कळत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपले पुढचे जे काही आहे, उद्यापन कसं करायचं, पठण कसं करायचं, नियम काय पाळायचे, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, कोणी करावं, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.